सद्गुरूंचे मार्गदर्शन, समर्पणाची दुसरी पायरी. दुसऱ्या पायरीवर गुरुदत्त नामाला जीवनात पायाभूत महत्त्व प्राप्त होते. पहिल्या पायरीवर साधक नाम घेतो, पण नेमाने घेण्याचे नाम घेऊन झाले की बाकीचा वेळ इतर गोष्टीत जातो. दुसऱ्या पायरीवर आपण नामासाठी जगतो ही भावना सतत जागी राहते. देहाच्या प्रत्येक हालचालींमध्ये नाम घेण्याचा अभ्यास सुरू होतो. या अभ्यासाचे फळ दृगगोचर होण्यास फार काळ जावा लागत नाही. प्रथम नामाची पुनरावृत्ती करण्यातच एक अतींद्रिय आनंद अनुभवास येतो. त्यामुळे नामस्मरणाला नेमाचे बंधन राहत नाही. जरा रिकामपण मिळाले की साधकाचे नाम आपोआप सुरू होते. जागेपणी त्याचे अंतर्याम नामाच्या स्मरणाने भरून जाते. साधकाचे सारे अस्तित्व नामाने व ते नाम देणाऱ्या सद्गुरूने आत बाहेर भरून जाते. मी तुझा आहे ही जिवंत भावना सतत जिवंत राहते. तिसरी पायरी. जागेपणचे नाम आत खोल जाऊन स्वप्न व गाढ झोप यात चालू झाले की साधक समर्पणाच्या तिसऱ्या पायरीवर आरूढ झाला असे समजावे. या पायरीवर साधक नामाच्या अधीन होतो. त्यामुळे नामाची धारा चालू असता मी करता नाही, सद्गुरू करता आहे असा अहंकार शून्य दिव्य भाव साधकाच्या अंतर्यामी उदय पावतो. आपण स्वतंत्र नाही, आपण सद्गुरूंच्या हातात एक उपकरण आहोत ही पूर्ण खात्री होते. त्यामुळे सबंध जीवनाला एक निराळा पण मोठा रम्य अर्थ येतो. साधकाचे शरीर सद्गुरूंचे एक मंदिर बनते. म्हणून साधकाच्या जीवनात नामाने भरलेले व सद्गुरूंच्या विचारांनी समृद्ध झालेले एक रम्य वातावरण निर्माण होते. साधकाच्या हृदयात साधकाचा जीव आणि सद्गुरू दोघे मांडीला मांडी लावून विराजमान होतात. बाहेरून दोघे दोन दिसतात, पण शिष्याच्या शरीरात सद्गुरूंचे मन राहते तर सद्गुरूंच्या शरीरात शिष्याचे मन राहते. शिष्य समग्रतेने सद्गुरूला ग्रहण करतो. दोघांची जीवन ऊर्जा एकच आत्मप्रवाहामध्ये समरस होऊन जाते. सद्गुरू जिवंत असेल तर शिष्याच्या देहातून तो काम करतो, पण त्याने देह ठेवला असेल तर शिष्य त्याला पुन्हा देहधारी करतो, पुन्हा स्वतःमध्ये सजीव करतो. चिकाटीने आणि श्रद्धेने केलेले नामस्मरणाचा हा महिमा वर्णन करावा तेवढा कमीच आहे. साधकाला येणारे महत्त्वाचे अनुभव. सद्गुरूने दाखवलेल्या मार्गाने अभ्यास करताना साधकाला काही विघ्न येतात, पण आलेली विघ्ने टाळता येतात. हे ध्यानात ठेवून सद्गुरूच्या भरवशावर साधकाने अभ्यासाला चिटकून राहावे, म्हणजे अभ्यासाचा उत्कर्ष होत जातो. उत्कर्ष एका मर्यादेपर्यंत पोचला की साधकाला काही लक्षणीय आध्यात्मिक अनुभव येतात. त्यापैकी काही अनुभवांचे वर्णन येथे देत आहे. पहिला अनुभव, अतींद्रिय अनुभवाची झळक.
सामान्यपणे माणसाच्या अनुभवाचे क्षेत्र दृश्याभोवती सीमित असते, पण साधक स्वतःमध्ये उतरू लागला की त्याला वस्तूंचे व व्यक्तींचे अंतरंग दिसू लागते. अगदी खऱ्या दागिन्यासारखा दिसणारा खोटा दागिना त्याने पाहिला तर तो खरा सोन्याचा नाही हे साधकाला आपोआप कळते. हाच नियम त्याला भेटणाऱ्या व्यक्तींना लागू पडतो. वरून सज्जन दिसणारी व्यक्ती सज्जन नाही हे त्याला सहज समजते. त्याच्या नावाने आलेले पत्राचे पाकिट न उघडता आतील मजकूर तो सांगू शकतो. दुसरा अनुभव, अतींद्रिय आनंदाचा आवेश. हा आनंदाचा अनुभव साधकाला चटका लावून जातो. साधक समर्पण होताना त्याची भावना उद्दीपित होते. भावना पेटली म्हणजे काही काळ ती तशीच राहते. तेथे साधकाचा अहंकार त्या वेळेपुरता अदृश्य होतो, मृतवत होतो. त्याने रिकाम्या केलेल्या चित्ताकाशात आत्म्याची जाणीव पसरते. तिला एक अतींद्रिय तेज वेढून असते. त्या सौम्य तेजाचा प्रकाश पाहून साधक क्षणभर बेहोश होतो. तो आनंद फार काळ टिकत नाही, कारण साधकाचा अहंकार आपले डोके वर काढतो. लगेच साधकाला देहभान येते. तो आनंद ओसरतो. पण आनंद ओसरून देहभान आल्यावर पूर्वी कधी न अनुभवलेली मनाची शांत अवस्था येते. या अवस्थेलाच शांत रस म्हणतात. तिसरा अनुभव, रम्य अशा अंतर्नादाचा अनुभव. सद्गुरूकडून आलेल्या भगवंताच्या नामामध्ये सद्गुरूची तपश्चर्या आणि संकल्पशक्ती दोन्ही ओतलेली असतात. ते नाम साधक आरंभी मुखाने घेतो, पण मुख हे शरीर भरण्याचे द्वार आहे, म्हणून जोपर्यंत शरीराचे भान आहे तोपर्यंत सतत नाम घ्यावे. त्याचा परिणाम घडतो व कालांतराने सर्व शरीर नामाने भरून जाते. शरीर नामाने भरले की कोणतीही दृश्य वस्तू हातात घेतली तर तिच्याभोवती असणारी स्पंदने जाणवतात. चांगले साधक 6 वर्षाच्या अभ्यासाने येथपर्यंत पोचू शकतात. अर्थात ज्यांच्या मनामध्ये दृश्याबद्दलचे वैराग्य दृढमूल झालेले असते त्यांनाच हा अनुभव येतो. पण नामाचा अभ्यास पुढे एकांतामध्ये चालू ठेवला तर साधकाचे जागेपणचे मन नामाने भरून जाते. मग त्याला स्वतःमधून एक निराळा नाद ऐकू येऊ लागतो. तो नाद शांत व सौम्य तर असतोच, पण मोठा रम्य असतो. तो नुसता ऐकतच राहावा असे वाटते. तो नाद सुरू झाला की कामवासना सुकून जाते, मान सन्मानाची हौस लोपते, अन्नाची वासना क्षीण होते आणि कर्मप्रवृत्ती क्षीण होते. येथे साधकाने जगापासून स्वतःला सांभाळावे लागते. पुढील अनुभव आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.